यवतमाळच्या सिंधी कॅम्प परिसरामध्ये भूमिगत ड्रेनेजच्या खोदकामाने रस्ते उघडे झाले आहे. तसेच भर पावसाळ्यात सुरू असलेल्या कामामुळे रस्ते चिखलमय असून चालणेही कठीण झाले आहे. तसेच अपघातही होत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली. यवतमाळ शहरातील वेगवेगळ्या प्रभागात भूमिगत ड्रेनेजचे काम सुरू आहे. अशातच शहरातील सिंधी कॅम्प परिसरामध्ये खोदकामामुळे रस्त्यावर खड्डे, मुरुम, गिट्टी पडल्यामुळे नागरिकांना चालणे सुद्धा कठीण झाले आहे. अनेक वेळा या भागात पाणी साचल्याने अपघातही झाले आहेत. त्यामुळे नगरपालिका तसेच संबंधित विभागाने रस्त्याचे काम तात्काळ करावे अशी मागणी करीत काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्यासह शेकडो नागरिकांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली.
पासून तो काम सुरू के- करण्यात आलं होतं. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम करण्याचं प्लॅनिंग होतं. ते खोदकाम केलं, म्हणजे कोलतारचा जो रोड आहे त्याच्यात मधलं भागी ते पाईप टाकण्यात आले आणि दोन्ही बाजूला तसंच सोडण्यात आलं. पण हे जे मधल्या भागातील जी माती आहे ती पूर्ण माती तशी, काळी माती तशीच्या तशी पडून राहिली. जे काही लोकांच्या येण्या जाण्यानं दबली ती दबते, नाहीतर तिथेच आहे. आणि जिथे पाईप टाकलेले आहे तिथे पाणी साचलं आणि एखादी गाडी गेली, टू व्हीलर गेलं तर ते कमीत कमी एक फीट तिथे गड्डा लगेच गड्डा होते. आणि आजच्या परिस्थितीत पाणी आल्यानंतर आम्हाला पाच किंवा दहा किलोमीटर पर आवरच्या स्पीडनेही टू व्हीलर चालवता येत नाही. मी स्वतः, माझ्या वय सेवन्टी नाईन आहे, मी तीन वेळा माझी गाडी स्लिप झालेली आहे. पहा, आणि तसेच लेडीजचाही प्रॉब सर्वांचाच प्रॉब्लेम आहे. आणि इतकं आहे की एखादा माणूस म्हणजे जो आहे की जोपर्यंत सिरियसली इंजुर होत नाही,
मुले मुले शाळेत जाऊ शकत नाही.
पुढच्या महिन्यात शाळा चालू होणार आहे लहान लेकराला.
हा हा शाळेत सर्वांना खूपच त्रास आहे. आणि आधी निवेदन दिलं होतं फेब्रुवारीमध्ये, त्याच्यावरही काही ॲक्शन करण्यात आली नाही, घेण्यात आली नाही. तर आमची डिमांड जी आहे ती तेच की ती काली माती हटवून तिथे बरोबर मुरुम आणि जे काही टाकायचं असेल गिट्टी टाकून म्हणजे कमीत कमी असं रोड केलं पाहिजे की आम्हाला तिथून चालता आलं पाहिजे गाडी घेऊन, म्हणजे आमची गाडी स्लिप नाही झाली पाहिजे.
लेवलिंग करून द्या, चालता आला पाहिजे.